lagnanantarhoilchprem या आजच्या एपिसोडमध्ये भरपूर मोठा धमाका होणार आहे, तो म्हणजे आपल्या पार्थचा जीव जाणार आहे. आता बघूयात की पुढे नेमकं काय झालेलं आहे. आपली काव्या मंदिरामध्ये 100 दिवे लावते आपल्या पार्थसाठी आणि ते 100 दिवे लावून झाल्यानंतर तरीसुद्धा आपल्या पार्थची तब्येत खूप बिघडते. आता पार्थची तब्येत बिघडल्यावर त्याला डॉक्टर वाचवायचा प्रयत्न करतात, पण हे अशक्य ठरतं. आणि तेवढ्यातच इकडे देवीसुद्धा आपल्या काव्याला काही संकेत देते की आता काही खरं नाही आहे पार्थच्या जीवाचं. आणि त्यानंतर तिने लावलेले ते सगळे दिवे विझू लागतात. त्यानंतर तिच्या हातातले 2 दिवेसुद्धा पडून जातात खाली. आता इकडे मात्र डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की पार्थ काही या जगामध्ये राहिलेला नाही आहे. आता मानिनीचं रडून रडून बेहाल झालेला आहे आणि यानंतर सगळेच सगळेच रडायला लागतात. मिथुन काका, आपली रम्या आणि हे सगळे रडत असताना नंदिनी तिथून पार्थजवळ जाते आणि पार्थला म्हणते, पार्थ तुम्ही असं करू शकत नाही, पार्थ तुम्ही परत या, प्लीज प्लीज डोळे उघडा, पार्थ प्लीज आम्हाला सोडून जाऊ नका, तुम्हाला ना पार्थ काव्याची शपथ आहे, खरंच तुम्ही परत या. हे काव्याला समजलं तर काव्याला कसं वाटेल, पार्थ तुम्ही प्लीज परत या, असं ती आकांताने रडू लागते. आणि तेव्हाच या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे नेमकं होतं काय की इकडे पार्थ सगळ्यांना सोडून गेलेला असतो आणि तेवढ्यातच इकडे जेव्हा काव्याला असं वाटतं की सगळे दिवे विझून गेले आणि सगळं काही वाया गेलेलं आहे, नेमकं काय झालेलं आहे, तेव्हाच तिला कापूर दिसतो, जमिनीवर पडलेला जळता कापूर. तो ती कापूर उचलते आणि ती तिच्या तळ हातावर ठेवते आणि देवीपुढे प्रार्थना करते, अगं देवी मी तुझ्याकडे माझ्या पार्थचा जीव मागतीये आणि तू असं काय करतीये, तुला कळत नाहीये का मी तुझ्याकडे काय मागतीये, तुला समजत नाहीये का, माझ्या पार्थला बरं कर, त्यांना शुद्धीवर आण, असं आकांताने ओरडून ओरडून देवीकडे पाहत ती कापराची वडी घेऊन ती आपल्या देवीसमोर प्रार्थनाच करत असते. आता प्रार्थना करत असताना नेमकं काय होतं की तिचा पूर्ण हातसुद्धा जळालेला असतो आणि देवी आई तिच्या प्रार्थनेला हाक देईल का, तर यानंतर ती हे सगळं चालू असतं तिचं, तेवढ्यातच तिकडे आपला जीवासुद्धा जात असतो त्याच देवीकडे आणि तो त्या पायऱ्या चढत असताना पाहतो की अरे इथे नेमकं दिवे कोणी लावले होते, इथे तर कुणीतरी आलेलं आहे श्रद्धेने, इथे कोणीतरी दिवे लावलेले आहेत, आता हे नेमके दिवे कोणाचे आहेत आणि त्याला काहीच कळत नाही. अजून जीवाला माहीतच नसतं की पार्थ दादा आपल्याला सोडून गेलेला आहे आणि तो तरीसुद्धा दादासाठी त्याच्या प्रार्थना करायला देवीच्या मंदिरात येत असतो. आता इथे आपल्या काव्याची ही प्रार्थना देवी ऐकणार आहे. आता आपला पार्थ शुद्धीवर नसतो, त्याचा जीव गेलेला असतो आणि इकडे आपली काव्या खूप आकांताने देवीपुढे हात जोडून आणि कापूर हातावर घेऊन जे भांडत असते देवीसोबत की मला माझ्या पार्थला शुद्धीवर आण, मला माहीत नाहीये, तू शुद्धीवर आण, असं करून ती देवीच्या डोळ्यात पाहत असते. तिला अजिबात शुद्ध नसते की नेमकं काय चाललेलं आहे आणि तिला समजतही नसतं. तेवढ्यातच तिथे जीवा पोचतो आणि जीवा पाहतो तर काय, ही तर काव्या आहे. आता ही काव्या हातावरती जळता कापूर घेऊन प्रार्थना करते, म्हणजे हे सगळं आपल्या दादासाठीच चालू आहे आणि काव्या तर इथे आहे. तेव्हाच काव्या आपली दादाजवळ येऊ शकली नाही, पण हे काय चालू आहे नेमकं त्याला समजतच नाही आणि तो सुद्धा रडू लागतो की हे सगळं माझ्या दादासाठीच चाललेलं आहे. आणि हे पाहून सुद्धा त्यालाही धक्का बसतो की किती प्रार्थनेने हिने तर जळतं कापूर हातावर घेतलेला आहे, हिचा हातसुद्धा जळलेला आहे, आता काय करायचं नेमकं, हिला मी थांबवू का? आणि त्याच नंतर इकडे मात्र आकांताने मानिनी आणि विक्रम रडत असतात. मुलगा गेलेल्याचं खूप वाईट वाटत असतं त्यांना आणि इथे आपल्या जीवाला पण वाईट वाटत असतं की आपली काव्या दादासाठी जळता दिवा काव्याने जो हातावर घेतलेला आहे हे पाहून तर आपल्या जीवाला खूप त्रास होतो. पण इकडे आपल्या काव्याच्या प्रार्थना काम करायला लागतात. तेव्हाच काय होतं की आपला पार्थना श्वास घेतो आणि काव्याचं नाव घेतो. म्हणजेच मृतदेहामध्ये नेमकं झालं काय, तर आपल्या काव्याची प्रार्थना कामाला आली आणि आपला पार्थ परत आलेला आहे आणि त्यांना श्वास घेऊन तो सारखं सारखं काव्याचंच नाव घेतो. आता हे पाहून नंदिनी खूप खुश होते आणि पटकन बाहेर जाते आणि म्हणते, डॉक्टर माझ्यासमोर ना पार्थने बोटं हलवलेले आहेत आणि ते शुद्धीवर आलेले आहेत, तर प्लीज तुम्ही पहा. आता डॉक्टर, नर्स, सिस्टर वगैरे सगळे पळत पळत जातात आणि त्याला ऑक्सिजन लावतात आणि त्याला बरं करायचा प्रयत्न करतात. आता या प्रयत्नांमध्ये देवी आईच्या कृपेने यशच भेटलेलं असतं, म्हणजे आपल्या पार्थचा जीव पुन्हा आलेला असतो. आता हेच सांगत डॉक्टर बाहेर येतात की तुमचा मुलगा शुद्धीवर आलेला आहे, पण काय सांगू, हा मोठा चमत्कारच आहे, कारण मी पहिल्यांदाच पाहतोय की गेलेला जीव परत आला, म्हणजे यामागे देवाकडे कोणीतरी प्रार्थना केलेली आहे. आणि हेच ऐकता नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू उमलतं. आता इथे काय होतं, मानिनी डॉक्टरांसमोर हात जोडते आणि म्हणते, तुमचे खूप खूप आभार. विक्रमसुद्धा आभार मानतात आणि त्यानंतर डॉक्टर सांगतात, हे मोठा चमत्कारच आहे की आपल्या पार्थचा जीव परत आलेला आहे. पण एक सांगायचं होतं की जेव्हा ते शुद्धीवर नव्हते आणि शुद्धीवर आले किंवा बेशुद्ध होताना सुद्धा त्यांनी फक्त काव्याचं नाव घेतलेलं आहे आणि हे काव्य कोण आहे हे ऐकताच मानिनीला खूप राग येतो आणि विक्रम म्हणतो, काव्या त्याची बायको आहे. आता ते म्हणतात की खरंच खूप छान, कारण ना त्यांच्या बायकोची प्रार्थनानेच हे काम केलेलं आहे, त्यांनी देवाकडे जे मागितलेलं आहे त्यामुळेच त्यांचा जीव परत आलेला आहे. आता हे सगळं चालूच असतं. तेवढ्यात जीवा आपल्या काव्याला थांबवायला जातो की नको असं करू. तेवढ्यात आपल्या नंदिनी जीवाला फोन करते की दादाने श्वास थांबवला होता, दादाचा जीव गेला होता, पण काय माहिती काय झालं आणि अचानकच दादाचा जीव परत आलेला आहे आणि सगळं काही ठीक होणार आहे आता. तर ती म्हणते डॉक्टर म्हटले की काहीतरी चमत्कार झालेला आहे. आता फोन ठेवताना आपला जीवासुद्धा म्हणतो खरंच हा चमत्कारच आहे आणि चमत्कारच झालेला आहे. आता नंदिनी म्हणते तेच ना खरंच. आता डॉक्टरसुद्धा म्हणतात खरंच तुम्ही त्यांची ना काळजी घ्या, आता त्यांना हा सगळा प्रॉब्लेम फक्त धुरामुळे झालेला आहे. आणि यानंतर रम्या पण खूप नाराज असते, खाली मुंडी घातलेली असते तिने आणि तिलासुद्धा खूप वाईट वाटत असतं की माझ्या पार्थचं नेमकं काय होऊन बसलेलं आहे. इकडे जीवा काव्याला ओरडून ओरडून सांगतो की आपला पार्थ दादा माझा बरा झालेला आहे, काव्या ऐकतेस ना? तर काव्याला मात्र शुद्धच नसते की नेमकं काय बोलतोय हा. आणि तेवढ्यातच तो काय करतो, तिच्या हातावरती जो जळता कापूर असतो ना तो पटकन एका पंतीमध्ये काढून घेतो आणि म्हणतो शुद्धीवर ये, आपला पार्थ दादा बरा झालेला आहे, त्याला शुद्ध आलेली आहे. आता हे ऐकताच काव्याला एवढा आनंद होतो की ती म्हणते त्यांना बरं वाटलेलं आहे का आणि मी पाहू शकते का? मग हे बोलताच जीवा म्हणतो की तू आता कसलाच विचार करू नको, पार्थ दादा बरा झालेला आहे आणि तू सुद्धा त्याला बघायला चल. तेवढ्यातच ती देवी आईकडे हात जोडते आणि म्हणते खरंच देवी आई मी तुझे आभार मानते की तू त्यांना बरं केलंस आई, खरंच तुझे खूप खूप आभार, असं बोलून हात जोडते. तेवढ्यात पाहते तर काय की तिला हाताला खूप दुखत असतं आणि जीवाला ते कळतं की अरे हिला त्रास होतोय. मग तेव्हा जीवा म्हणतो किती ते जाळून घेतलेलं आहेस, चल मी तुला घेऊन जातो, आपण याला मलमपट्टी करू आणि चल दादाला भेटायला चल लवकर. तर काव्या म्हणते मी तिकडे येऊ शकत नाही आहे कारण मला मानिनी काकूंनी शपथ घातलेली आहे की यायचं नाही, त्यामुळे मी येऊ शकत नाही आहे. मला खूप इच्छा आहे त्यांना पाहायची पण मी नाही येऊ शकत.
हे ऐकताच
जीवा म्हणतो की तुला काहीच गरज नाही आहे हा सगळा विचार करायची, समजलं ना? घालू दे आईने शपथ घातली असेल तर मी तुझ्या बरोबर आहे, चल आपण दादाला भेटूया चल.
आणि जीवा मंदिरातच तिला सांगतो की तुला कुणालाही घाबरायची गरज नाहीये, लक्षात येऊ दे तुझ्या, तुला कुणालाही घाबरायची गरज नाहीये, उठ चल मी घेऊन जातो तुला, आपण जाऊया दादाला भेटायला.
आणि तोही तुलाही त्याला भेटायचं आहे आणि तोही तुझी वाट पाहत असेल, सतत तुझं नाव घेत होता. आता इथून आपली काव्या आणि जीवा निघतो त्याला भेटायला.
असं करून
तो निघताना देवीसमोरच म्हणतो यापुढे तू कोणालाही घाबरायचं नाही, पार्थ दादाकडे जाताना कोणालाही नाही. आणि असं ऐकून काव्याला खूपच आश्चर्य वाटतं की जीवा किती बदललेला आहे आणि किती समजूतदारपणाने मला सांगितलं, माझ्या नजरेत त्याला ते दिसलेलं आहे, त्याचमुळे तो बोललेला असणार की तुला कुणालाही घाबरायची गरज नाही आहे. असं बोलून तो तिला आपल्या पार्थकडे घेऊन जात असतो. आता यानंतर काय होतं, हे दोघं लागलीच तिथून हॉस्पिटलला जात असतात. आणि इकडे हॉस्पिटलमधून आपली नंदिनी काव्याला फोन ट्राय करत असते, पण तिचा फोन अजिबात लागत नसतो. तेव्हा नंदिनी म्हणते काव्याचा फोनच लागत नाही आहे. आणि मानिनी म्हणते अरे तिला नका करू कॉल, माझं कोणीतरी ऐका, तिला नका करू कॉल. तेव्हा विक्रम म्हणतो तू काय बोलतेस हे तुझं तुला तरी कळतंय का? तू काय बोलतेस हे तुझं तुला कळत नसेल तर थोडासा तू विचार कर. आणि एवढ्यातच तिथे जीवा आणि आपली काव्या येते, तिकडून एंट्री करते. कशासाठी? तर हॉस्पिटलमध्ये आपल्या पार्थला बघण्यासाठी. आणि आता ह्या एंट्री केल्यानंतर मानिनी पाहते रागाने की हा कशाला हिला घेऊन आला घरून. आता तिला माहीतच नसतं ना की ही मंदिरामध्ये असते. आता रम्या, मानिनी हे सुद्धा सगळेच बघायला लागतात, आत्यासुद्धा बघायला लागते. आणि यानंतर तो तिला खेचत खेचत घेऊन जातो तिच्या नवऱ्याजवळ. आणि तेव्हाच मानिनी हात करते त्याला की कशाला कुठे घेऊन चाललायस तिला. तो तिला हात करतो आणि साईडला करतो की तू बाजूला हो, पहिलं मला काव्याला दादाकडे घेऊन जाऊ दे, मला कुणीही अडवायचं नाही. असं करून तो काव्याला आपल्या पार्थजवळ घेऊन जातो. आता आपल्या पार्थला जेव्हा जीवा आणि काव्या पाहतात तर त्या दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. ते जातात त्याच्याजवळ आणि खूप आनंदाने पाहत असतात त्याच्याकडे. जीवासुद्धा खूप आनंदाने पाहतो आणि काव्या तर त्याला पाहून खूप रडतच असते, तिलाही बरं वाटलेलं असतं. आणि ती म्हणते पार्थ, तेव्हा तो डोळे उघडून पाहतो तर काय, समोर काव्या, काव्या तुम्ही, असं म्हणत तो हसतो आणि आपल्या जीवाकडे सुद्धा पाहतो आणि काव्याकडे सुद्धा पाहतो. तर काव्या रडूच लागते आणि त्यानंतर तो म्हणतो काव्या तुम्ही रडू नका, प्लीज काव्या तुम्ही रडू नका. आणि तेवढ्यात आपला जीवा म्हणतो काय ब्रदर, तू तर आम्हाला सोडून गेला होतास पण पुन्हा आलास, खरंच खूप देवाचे आभार आहेत. तेव्हा जीवाला तो सांगतो मी फक्त काव्यासाठी परत आलो आणि मला तिथे काव्याची आठवण आली त्यामुळे मी तिच्यासाठी परत आलेलो आहे. हे ऐकताच जीवाला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि खरंच खूप आनंद होतो की ते दोघं खूप छान बोलत आहेत. आणि तेव्हाच ती म्हणते काय हो तुम्हाला काय वाटतं देशमुख, तुम्हाला मी अशीच कशी बरं जाऊ देईल, इथून पुढे मला सोडून जायचा विचारसुद्धा करायचा नाही तुम्ही. आणि हे सगळं आपला जीवा ऐकतो आणि नंतर जीवा म्हणतो की तुम्ही दोघं बोला एकमेकांशी, मी बाहेर जातो. आणि तिथून जीवा निघून जातो आणि पार्थ फक्त आपल्या काव्याकडे बघत राहतो आणि काव्याला म्हणतो कशाला रडताय तुम्ही, रडू नका. तेव्हा काव्या म्हणते देशमुख पुन्हा हा विचारसुद्धा मनात आणायचा नाही, मला सोडून द्यायचा आणि मला सोडून कधीच कुठेही जायचं नाही तुम्ही, तुम्हाला कळत नाही काय हो. तेव्हा आपला पार्थ तिच्याकडे एकटक पाहतच राहतो, जे काव्या बोलतीये त्या गोष्टी ऐकतच राहतो. आणि त्यानंतर तो म्हणतो की काव्या, तुम्ही रडू नका, मी कुठेच जाणार नाही आहे, मी तर तुमच्यासाठीच परत आलो ना, तुमच्या प्रार्थनेनेच मला परत आणलं असणार ना. आणि त्यानंतर तो म्हणतो प्लीज माझ्यासाठी डोळे पुसून घ्या, नका एवढा त्रास करून घेऊ. आणि तेवढ्यातच ती डोळे पुसत असताना त्याला दिसतं की काव्याच्या हातावरती रक्तबंबाळ झालेला तिचा हात आणि भाजलेला हात आहे तो. तर हिने नेमकं केलं काय? आणि तो घाबरून जातो आणि म्हणतो काव्या, हे तुमच्या हाताला काय झालेलं आहे आणि तुम्ही हे काय करून घेतलेलं आहे, कशाने भाजून घेतलेलं आहे? तेव्हा त्याला कळतं की काव्याने आपल्यासाठी हातावर कापूर घेऊन माझ्यासाठी प्रार्थना केलेली आहे आणि त्याचमुळे हे सगळं झालेलं आहे. तेव्हा तो म्हणतो की मला त्रास फक्त तुम्हाला त्रास झाल्यावरती जास्त होतो, समजलं का तुम्हाला? आणि तेवढ्यात इकडे ना आपला जीवा बाहेर येतो आणि सगळ्यांना म्हणतो की अरे एवढे नर्वस होऊन का बसलाय, आता आपला दादासुद्धा चांगला झालेला आहे, तर तुम्ही आता खुश व्हा ना, कशाला नर्वस होऊन बसलाय? तेवढ्यात मानिनी म्हणते की तुला काय गरज होती काव्याला इथे घेऊन यायची, तुला कोणी सांगितलं होतं? तिला मी सांगितलं होतं ना की इकडे यायचं नाही आहे म्हणून, आणि त्यासाठी मी तिला शपथसुद्धा दिली होती, तर तू कशाला तिला घेऊन आलास? तेव्हा जीवा म्हणतो की हो, हे मलासुद्धा कळालं की तू तिला शपथ दिलेली आहेस, आणि नेमकं का अशी का वागतेस तू, जरा तरी कळतंय का ती त्याची बायको आहे, ती इथे असली पाहिजे होती ना. आणि हे ऐकताच रम्याला वाईट वाटतं. आणि यानंतर तो म्हणतो की मलाही विचारायचं आहे की तू नेमकं तिच्याबरोबर असं का वागतेस? मी सुरुवातीपासून पाहतोय की जेव्हापासून दादाला ॲडमिट केलेलं आहे आणि तो कोमात गेला की आणि ICUमध्ये पण होता किंवा कोमातही गेला, तेव्हासुद्धा इथे काव्या दिसलीच नाही मला, नेमका काय प्रॉब्लेम आहे? तर ती म्हणते की तुम्हाला मी नाही सांगू शकत की नेमका काय प्रॉब्लेम आहे, पण मला माहिती आहे की काय प्रॉब्लेम आहे. जेव्हा माझ्या पार्थला आत्ता तो तिचं नाव घेतोय आणि तिला बोलवतोय किंवा त्याला काही वाटत असेल, पण जेव्हा ती काय आहे हे कळेल ना तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनसुद्धा सरकून जाईल. पण हेच ऐकताच जीवा म्हणतो नेमकं काय आहे हे आम्हालाही कळू दे ना. आणि विक्रमसुद्धा म्हणतो की अगं तू का सांगत नाही आहेस, मग आम्हाला सांगून टाक ना जो काही प्रॉब्लेम आहे तो. तेव्हा मानिनी म्हणते की त्यालाही काही गरज नव्हती की घड्याळ राहिल्यामुळे किंवा तिला वाचवायला जायची, आणि ही एवढं प्रेम करते तर घर सोडून कसं जाऊ शकते, असं बोलून ती बाजूला होते. ती म्हणते की माझा मुलगा इथे मरणाच्या दारामध्ये एवढा आटापिटा करतोय हे कोणामुळे? आज फक्त आणि फक्त काव्यामुळे. आणि जीवा म्हणतो तू जे बोलतेस ते तुला तरी पटतंय का, आणि तू हे का बोलतेस याचं कारण आम्हाला कळू दे. ती बोलते कारण ज्या दिवशी तुम्हाला कळेल ना त्या दिवशी तुम्हाला कळेल की नेमकं काव्या कशी आहे, दिसते तशी ती नाही आहे, ती आतून वेगळी आणि बाहेरून वेगळी आहे. तुम्हाला एक दिवस समजेल की तिने नेमकं काय केलेलं आहे.
जीवा बोलतो की
तेव्हा आज नेमकं काय झालेलं आहे ते तू आम्हाला सगळ्यांना सांगून टाक, कारण की हे सगळं जे तू बोलतीयस ना ते आम्हाला काहीच पटत नाही. असं काय केलेलं आहे काव्याने की तुला तिला दादाकडे जायला थांबवतीयस? ती त्याची बायको आहे, अगं जरा तरी समजून घे ना. तर तेव्हा ती म्हणते की हो, तुम्हाला मी सगळ्यांनाच सांगणार आहे की नेमकं तिने काय केलेलं आहे, वेळ आली की सगळ्यांनाच सांगते. आणि इकडे मात्र आपला पार्थ आपल्या काव्याला म्हणत असतो की किती भाजलेलं आहे, हे तुमचं भाजलेलं पाहूनच मला खूप त्रास होतोय, बाकी कशाचा त्रास होत नाही, पण जेव्हा तुम्हाला त्रास होतो ना तेव्हाच मला खूप त्रास होतो. आता तो सरळ बसायला जातो आणि म्हणतो थांबा जरा. तेव्हा काव्या म्हणते अहो अशी हालचाल करू नका प्लीज, ऐकून घ्या माझं. तर तो म्हणतो काही नाही. आता तो तिथे ना त्याच्या बाजूला जो टेबल असतो टॅबलेट्सचा, त्याच्यामध्ये भाजलेल्यावर लावण्याची ट्यूब असते जी आपल्या पार्थसाठी असते, तीच ट्यूब तो घेतो आणि म्हणतो किती जखम झालेली आहे, मी तुम्हाला ट्यूब लावून देतो. आणि तेव्हा आपली काव्या म्हणते की नाही नको पार्थ, प्लीज नको, कारण की तुम्ही जर ती ट्यूब लावली ना मला तर मला खूप झोमेल. आणि तेव्हाच पार्थ म्हणतो झोमेल तर मी फुंकन घालायला आहे ना, जेव्हा तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला त्याच्यावरती जखमेवर ही ट्यूब लावली तुम्हाला जळजळ होईल त्या जखमेला, तेव्हा मी फुंकन मारेल, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आता हे ऐकताच काव्याला एवढं छान वाटतं, ती पुन्हा पुन्हा आपल्या पार्थच्या प्रेमात पडायला लागते. पार्थ काय करतो, तिचा हातात हात घेतो आणि ती ट्यूब असते तो त्या जखमेवरती लावायला चालू करतो. आणि तो जेव्हा ती ट्यूब लावत असतो तेव्हा एकटक आपली काव्या त्याच्याकडे पाहतच राहते आणि तिला जेव्हा त्रास होतो तेव्हा तो फुंकनही मारतो. तर आता गोड असं हे ह्यांचं लास्टला मिलन दाखवलेलं आहे. आणि यानंतर काय होणार आहे नेमकं काय माहिती. आता जेव्हा खरं मानिनीला कळेल की आपल्या काव्याचा प्रॉब्लेम काय आहे किंवा जीवालासुद्धा कळेल की नेमका कोणत्या प्रॉब्लेममुळे आपली आई काव्यावर रागवलेली आहे, तेव्हा नेमका धमाका काय होणार आहे आणि काव्या ही गुन्हेगार नाही आहे हे कळताच मानिनीचं नेमकं काय होणार. आणि आपल्या काव्या आणि पार्थची ही जोडी किती सुंदर प्रेमामध्ये पडणार आहे हे सुद्धा पण आपल्याला पाहायचं आहे. तर आता ह्यांचे वेळोवेळी अपडेट घेण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि यानंतर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला या व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं आता नेमकं काय होईल पुढच्या एपिसोडमध्ये हे तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगू शकता. आता आपण पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत.